अरे देवा, तुझ्या मी पाया पडते, माझ्या नवऱ्याला पैसा, धन, दौलत सगळं काही दे, माझ्यासाठी काहीच नको. पण त्याच्याकडून कसं घ्यायचं ते मी बघते.
अय भावांनो, आता फक्त डान्सच झाला पाहिजे.
पायल, रात्री माझ्या डोक्यात एकच विचार येतो की आपल्या चादरीमध्ये वारं कुठून येतं?
अहो, हरभरे जरा कमी खात जा ना.
पायल, लग्न झाल्यावर बायकोवर आपलं प्रेम आहे हे दाखवण्यासाठी I love you म्हणण्यापेक्षा एक असरदार वाक्य आहे बरं.
हं? ते कोणतं हो?
सांगू का?
सांगा.
आज तू भांडे नको घासू, मी भांडे घासतो आणि तोपर्यंत तू व्हॉट्सअप बघत बस.
हो.
पायल, आज कुठं गेले होते हो तू सकाळपासून?
अहो, गावामध्ये शिबिर आलेलं होतं ना, तर रक्तदान करायला गेले होते.
हा बरोबर आहे, माझं प्यायचं आणि बाहेर जाऊन दान करायचं.
तुम्ही पण ना. मी यांना विचारते की तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी समस्या कोणती, पण हे फक्त माझ्याकडेच बघत राहतात.
अहो पायल, एकदा कावळ्याच्या मुळीचा चहा ठेव ग.
अहो, अजून तर कावळा आला पण नाही आणि त्या कावळ्याला कुठे मुळे असतात?
अहो कावळ्याच्या मुळीचं नाही, मी आयुर्वेदिक ती कावळ्याची मुळी आहे का डोंगरातून, तिचा ठेव एकदा. पायल, आपल्या तिथं आंबा नाही का?
हं? अहो, आपल्या इथं अंबानी नाही, आपण सगळे बाग आहोत.
अव अंबानी म्हणजे आडनाव नाही,
मग?
आंबा आंबा खायचा आंबा नाही का?
हो का, मला वाटलं आडनाव विचारलं.
पायल, तू कॉलेजला असताना बी एला कोणकोणते विषय घेतले होते?
हं? अहो, इंग्लिश आणि सोशलॉजी.
काय?
अहो, सोशलॉजी.
सोशलॉजी नाही, सायकोलॉजी म्हणतले.
मग? हो का?
पायल, एक ग्लास भरून पाणी आण बरं का.
कशासाठी लागतो?
गळा लीक झाला का पाय तो.
अहो, मी तुम्हाला अजिबात घाबरत नाही बर का.
मी पण तुला अजिबात घाबरत नाही.
अहो, तुम्ही तर मला बघायला आले तेव्हा पाच सहा लोक सोबत घेऊन आले आणि जेव्हा लग्नाला आले तेव्हा तर तीनशे लोक सोबत आणले आणि मी बघा एकटीच वाघिणीसारखी इथं आले आणि एकटीच राहते. बघा तुम्ही किती घाबरतात.
मुलगी प्रेमात पडली तर त्या मुलीशिवाय कोणालाच माहीत नसतं, पण मुलगा प्रेमात पडला तर त्या मुलीशिवाय सगळ्यांना माहीत असतं.